नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.
गवारेड्याच्या हल्ल्यात रासाठी येथील शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. वनप्राण्यांच्या मानवावरील हल्ले वाढले. पाटण दिनांक वीस. कोयना विभागातील रासाठी येथून पाऊल वाटेने नाणेल या आपल्या गावाला जाणाऱ्या शेतमजुराला वाटेत आलेल्या रानगव्याने हल्ला करून त्याच्या पोटात शिंग खुपसून पुतळा बाहेर काढल्याची घटना बुधवारी कोयना विभागात घडली. रानगव्याच्या या हल्ल्यात एकनाथ जाधव हा शेतमजूर जागीच ठार झाला. दरम्यान मृतदेह नेण्यासाठी शववाहिका उपलब्ध न झाल्याने तो एका पिकअपमधून नेण्यात आल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. गेल्या वर्षभरात पाटण तालुक्यातील तीन जणांचा गव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. त्यामुळे हे वाढते हल्ले चिंतेची बाब बनली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कोयना विभागातील दुर्गम असणाऱ्या नानेल गावाला जाण्यासाठी रासाटे येथून असणाऱ्या पाय वाटेवरून एकनाथ जाधव वय पन्नास या शेतमजुरावर अठरा डिसेंबर बुधवारी रात्री दहा वाजता हल्ला केला. या हल्ल्यात एकनाथ जाधव याला गंभीर दुखापत असून त्याच्या पोटात शिंग खुपसले, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत एकनाथ जाधव यांच्या घरातील लोकांनी जाधव यांचा दिवसभर शोध घेतला असता त्यांना या पायवाटेवर एकनाथ जाधव यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची नोंद कोयना पोलिसांनी दिली असून कोयना पोलीस वन्यजीवन विभागाच्या मदतीने घटनास्थळी दाखल झाले आहे. एकनाथ जाधव यांच्यावर रानगव्याने केलेल्या हल्ल्यात ते मृत झाले असल्याचे वन्यजीव विभागाने स्पष्ट केले आहे.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.